नमस्कार, मी ज्ञानदा कदम, माझा कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज एका अत्यंत अद्भुत आणि अलौकिक व्यक्तिमत्वासोबत आपण कट्ट्यावरती संवाद साधणार आहोत. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेले आणि ज्यांचं नाव उच्चारताच प्रेरणा आणि ऊर्जा मिळते अशा छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र घराघरात आणि मनामनात पोहोचवणारे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी त्यांनी ध्यास घेतला छत्रपती शिवाजी महाराज या एका नावाचा आणि त्यानंतर महाराज समजून घेण्यासाठी आणि ते तुम्हा आम्हालाही समजून देण्यासाठी वयाची गेली जवळपास 80-85 वर्ष ते महाराष्ट्र पालथा घालतात. असा एखादाही गड किल्ला नसेल ज्याची माहिती बाबासाहेबांना नाही, असा एखादाही शिवकालीन संदर्भ नसेल जो त्यांनी ज्ञात करून घेतलेला नाहीये. छत्रपती शिवरायांशी संबंधित प्रत्येक छोटी माहिती, प्रत्येक छोटी गोष्ट, मग ती एखादी घटना असो, एखादी व्यक्ती असो, दस्तावेज असो, शस्त्रास्त्र असो, या सगळ्याची माहिती बाबासाहेबांनी कुठून कुठून फिरून गोळा केली, संकलित केली, त्यावर संशोधन केलं, अभ्यास केलं आणि शिवचरित्र तुम्हा आम्हा समोर आणलं. साधा मोबाईल फोन नाही, गुगल नाही, व्हॉट्सॲप नाही, ईमेल नाही, दळणवळणाची अत्याधुनिक साधन सामुग्रीही उपलब्ध नाही. अशा काळामध्ये बाबासाहेब पुरंदरे महाराष्ट्रभरात फिरायचे आणि शिवचरित्र उलगडून सांगायचे. किमान 3 पिढ्यांपर्यंत बाबासाहेब पुरंदरेंनी आपल्या ओघवत्या शैलीत साध्या, सहज, सोप्या भाषेत पण तितक्याच रंजक पद्धतीनं महाराजांचा इतिहास मांडला, शिवचरित्र सांगितलं. छत्रपती शिवरायांप्रती आपलं अख्खं आयुष्य समर्पित करणाऱ्या बाबासाहेब पुरंदरेंनी नुकताच शंभरीमध्ये प्रवेश केलाय. त्यानिमित्तानं अर्थात हा आजचा विशेष संवाद आहे आणि इतिहासातलं असं एक सोनेरी पान, असा एक सोनेरी अध्याय ज्याची शेकडो हजारो पारायणं बाबासाहेबांनी केली आहेत, त्या अध्यायाबद्दल सुद्धा आपण त्यांना बोलतं करूया. बाबासाहेब नमस्कार, आम्हा सर्वांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपलं मनापासून स्वागत.
तर प्रश्न अर्थात विचारण्याची सुरुवात करताना तुम्ही आता 100 वर्षांचे झालात, काय तुमची भावना आहे? आपण 100 वर्षांचे झालो म्हटल्यानंतर कसं वाटतं?
मी 100 वर्षाचा झालो याला मी स्वतः काही वेगळं केलेलं नाही. औषधं घेतलेली, गोळ्या घेतल्या नाहीत, काय नाही. मी फक्त सरळ साध्या खेड्यातला नागरिक असून तशासारखा मी जगतो. फक्त एवढा आहे प्रामाणिकपणे की कसलंही व्यसन नाही, कसलेही छंद फंद नाही. याशिवाय माझ्याकडे तुझी सांगण्यासारखी भरघोस
व्यसन एकच, छंद एकच, छत्रपती शिवाजी महाराज.
ते मात्र इतकं आहे की काही काही वेळा मी स्वतःवरती असं जवळजवळ रागवतो, तर मग नंतर गेला असं काय झालं असतं?
Sample complete. Ready to continue?